नमस्कार मंडळी, आणि आज कामानिमित्त इथं आणं जा येणं झालं होतं. ॲक्च्युली मी आहे Gokak Falls, कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यामध्ये गोकाक जे गाव आहे त्या गोकाकमध्ये हा फॉल्स आहे आणि सुप्रसिद्ध असा फॉल्स. आज माझी साईट पण इथे चालू होती कंपनीची, त्यानिमित्त इथं येणं झालं. आणि माझ्या पाठीमागे जो दिसतोय हा फेमस गोकाकचा जो ब्रिज आहे नदीवरचा, पावसाळ्यातलं विहंगम दृश्य असतं अगदी. आता तुम्ही बघू शकता की इथं फॉल्स आहे, नाही असं नाही आहे, कमी प्रमाणात आहे पाणी, फॉल्स पडतोय, तुम्ही फॉल्स बघू शकता. आणि पाठीमागे जाणारी घटप्रभा नदी, अतिशय सुंदर दृश्य आहे. उन्हाळ्यात एवढं बरं वाटतं, ते विचार करा पावसाळ्यात किती निसर्गरम्य असं हे दृश्य असेल. मी पावसाळ्यातही बरेच वेळा आलो, मी दोन ते तीन वेळा येऊन गेलो आहे. आणि आज अनायसे माझी साईड इथं चालू होती, साईडवर थोडं काम पेंडिंग होतं, मग म्हटलं वेळ मिळाला, साईडच्या बाजूलाच अगदी फॉल्स असल्यामुळे म्हटलं जाऊन एकदा बघून येऊ, निसर्गाची मजा घेऊ. नेहमीप्रमाणे आपल्याला जे आवडतं बघण्यासाठी इथं आलो होतो. खूप सुंदर आहे. कर्नाटकात आलात नाही आलात तरी आवर्जून या, नक्की या स्थळाला एकदा भेट. Thank you.
गेलाय ते गेलाय गोकाकला आणि बायकोला सोडून गेलाय. मला नंतर येऊन व्हिडिओ काय दाखवताय.
मी कामानिमित्त गेलो होतो ॲक्च्युली, आणि साईडवर मला वेळ मिळाल्यानंतर म्हटलं साईड व्ह्यू करून येऊ.
मस्त वातावरण आहे ना.
जबरदस्त बघण्यासारखं होतं ॲक्च्युली. पावसाळ्यात खूप सुंदर वातावरण असतं इथं. पावसाळ्यात जर तुम्ही आलात ना, अतिशय निसर्गरम्य वातावरण इथं बघायला मिळतं. पण नव्हतं आता काम चालू होतं, साईडवर काही काम नव्हतं.
एक काम करा ना, आपण ना रविवारी जाऊया का? आम्हाला पण दाखवा ना. मला वाटतं मी गौरांगला घेऊन खूप दिवसापूर्वी गेले होते, मला आठवत पण नाहीये, हा रस्ता पण आठवत नाहीये आणि तिथलं ठिकाण तर आठवत नाही मला. आल्यानंतर म्हणतात अरे तुला घेऊन गेलो तर होतो इथं.
नक्की येत्या रविवारी आपण प्रयत्न करू. पण अतिशय सुंदर आहे. मी अनायसे तिथं असल्यामुळे गेलो होतो, स्पेशली कायच्यासाठी गेलेलो नव्हतो. ॲक्च्युली माझं काम चालू होतं, एक बंगल्याचं काम होतं आमचं. चला म्हटलं तिथनं वेळ मिळाला, लेबर काम चालू होतं आणि जवळच होतं. हाच रस्ता अगदी या रस्त्यावरनंच साईड होती माझी पुढे.
मग नक्की नक्की रविवारी आपण जाऊया तिकडे, तर मला प्रत्यक्ष बघू देत. आणि खास करून ना इथे ना जे झुलता फूल आहे ना, गेल्या वेळेला हां
हे आता जी दिसते बिल्डिंग ना, ही बिल्डिंग आहे याची, ही कॉटन मिल आहे. खूप अठराशे अठराशेमधली ती कॉटन मिल आहे जी होतं विकायला, तिथं स्टॉल पण होते, तिथं पार्किंगची जागा आहे,
हे हे कपडे असतात तिथे ना, म्हणजे आपल्याला आतमध्ये जायला देतील आता आपण गेल्यानंतर?
व्हिजिटर्स म्हणून जायला पाहिजे. ही पार्किंग आहे इथं. ही जी इमारत दिसते पूर्ण, ही जुनी इंग्रजांच्या काळातली इमारत आहे ती, आणि आजही चालू आहे, कॉटन मिल आहे ते.
बघू, जर शक्य झालं ना तर रविवारी तिथे ना भेट देऊया आपण.
अगदी समोर, ही समोरच्या बाजूला मध्ये रस्ता आहे आणि आतमध्ये फॉल्सला जायला समोरच्या बाजूचा बरोबर इमारतीच्या समोर अगदी लँडमार्क कोणालाही सापडेल असं, आणि फेमस ठिकाण आहे ते, लँडमार्कची पण गरज नाही आहे त्याला. पाहू शकता
हा रस्ता सौंदत्तीला पण गेलेला हाच रोड आहे ना?
सौंदत्ती रोडनी आत यायला लागतं आपल्याला इथं यायसाठी.
पार्किंगचा बोर्ड आणि पार्किंगला पण प्रशस्त जागा आहे इथे. गाडी कुठं पार्क करायचंही टेन्शन नाही. हे आता रिकाम आहे. ही कमान ॲक्च्युली खाली शिवमंदिर आहे, शिवमंदिराची कमान आहे. त्या कमानीतून शिवमंदिरमध्ये जातात. पुरातन शिवमंदिर आहे. काही पायऱ्या आहेत.
तुम्हाला एक असं माहीत आहे का, जेव्हा जेव्हा आम्ही आपण कुणीकडे तरी फिरायला जायचं प्लॅनिंग करतो ना, तेव्हा ते शिव मंदिर शंकराचंच मंदिर येतं. कितीतरी व्हिडिओमध्ये असं झालंय की आपण हा बाबा इकडे जायचं असं ठरवलं की तिथं मंदिर असतं, ते शंकराचंच मंदिर असतं.
नक्कीच. आणि ब बऱ्याच ठिकाणी श शंकरांची मंदिरं आहेत. अशी जी निर्जन ठिकाणं असतात ना, तिथे शिवमंदिर तुला सापडणार. आणि पुरातन मंदिर आहे. त्याचं बांधकाम पण मी बघितलं, खूप ॲक्च्युली पुरातन काळातलं ते बांधकाम आहे मंदिराचं. हा जो रस्ता दिसतो इथून पायऱ्या उतरून खाली यावं लागतं मंदिरात जाण्यासाठी. इथेही गाड्या येतात. पाठीमागून एक रस्ता होता, त्या रस्त्यावरून इथपर्यंत गाडी आणता येते, पण आम्ही नाही पार्किंगमध्येच लावून आलो होतो. एवढं उपद्व्याप करून गाडी खाली आणण्याचं काही काम नव्हतं. एक स्टॉलही होता आणि इथली फेमस मिठाई इथे मिळते तुम्हाला. कवट असतं ना, कवटाचं फळ माहीत असेल तुम्हाला सगळ्यांना. कवटापासून इथे मिठाई तयार केली जाते, त्याची स्पेशल मिठाई इथे विकली जाते. तसंच बेळगावचा कडक कडकचं असं त्याचं हे ही बॅकसाईड आहे मंदिराची, बघू शकता तुम्ही.
कवट म्हणजे ते हा ते गोलवालं असतं, ते कडक असतं ते. हा हा
हे शिवमंदिर मी तुम्हाला सांगतो आहे. शिवमंदिरची बॅकसाईड आणि खूप सुंदर मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे.
बघायलाच किती भारी वाटतं बघ.
बाहेर ना पायऱ्या गेट केलेला आहे, पायऱ्या उतरून इथे बसायला जागा आहे, पायऱ्यावर आवाड्यावर जागा आहे, तिथे निवांत बसू शकतो मंदिरात दर्शन करून येऊन. दुपारची वेळ होती.
आणि खास आणि खास एक गोष्ट, जेव्हा तिथं ना हे दुपारचं टायमिंग होती, त्यांची जेवणाची टायमिंग होती. मला तिथून यांनी फोन केला होता की जेवण एवढं भारी आहे. पहिल्यांदा माझ्या नवऱ्यानं जेवणाची एवढी स्तुती केली होती ना, तर नक्की मला तिथं पुन्हा जाऊन जेवायला आवडेल.
लिटरली जाऊ आपण. हे मंदिर बघू शकता, हे नंदीची मूर्ती आहे. तिथं परमिशन घेतली मी, पहिलं विचारलं की बाबा व्हिडिओ करता येतो का, फोटो घेऊ शकतो का. त्यांनी परमिशन दिल्यानंतर मग व्हिडिओ शूट केला. आणि शक्यतो मी मंदिरातले व्हिडिओ घेत नाही, कारण तिथं व्हिडिओ करण्याला बंदी असते प्रत्येक ठिकाणी. प्रत्येक ठिकाणी परमिशन मिळते असं नाही आहे. तिथं पुजाऱ्याला विचारलं. हे शिवलिंग बघू शकता, शंकराची मूर्तीसुद्धा होती तिथं, जी पितळी रूपात आहे. छान मंदिर होतं आणि अगदी नदीच्या काठावर आहे.
पावसाळ्यात कसं वाटत असेल ना.
सुपर सुपर असं आहे पावसाळ्यात.
हे हे बहुतेक इथं पाणी येत असणार मग.
नाही, हे नाही, मंदिर वर आहे खूप. याच्या एका साईडला डोंगर आहे. ॲक्च्युली ही नदी ज्या लेवलने खाली तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, जिथून वाहत येते तिथून खूप खाली पडते. मला वाटतं शंभर दोनशे फुटावरून खाली पडते आणि तसाच तो घाट उतरत रस्त्याच्या लेवलला खाली गेलेला आहे. जो मगाशी तुम्ही रस्ता बघितला तो रस्ता वर चढून यायला लागतं जेव्हा तुम्ही त्या नदीच्या पात्रापर्यंत पोहोचता.
नदीचं नाव काय?
घटप्रभा, घटप्रभा नदी आहे ती, त्याचा तो फॉल्स आहे आणि खूप रस्ता खाली गेल्यामुळे तिथं फॉल्स तयार झाला. मंदिरातून खाली येण्यासाठी ह्या पायऱ्या आहेत. ही मंदिराची बॅक साईड आहे जी फॉल्सकडची आहे, नदीकडे नदीकडे या पायऱ्या उतरून आपल्याला येता येतं.
निवांत होतं मंदिरात दिवशी, म्हणजे गर्दी नव्हती, कारण ऑड डे असल्यामुळे कोण नव्हतं जास्त. संडे असेल तर गर्दी असते तिथे. सॅटर्डे संडेला मोस्टली असंही पब्लिक असतं आणि फॉल्सला पाणी आहे अजूनही, त्यामुळे पब्लिक असतं. सॅटर्डे संडे सुट्टी असते, लोकं असतात. दृश्य बघू शकता. हे ही दिसते हे नदीचं पात्र आहे. नदीचं पात्र पूर्ण दगडाने भरलेलं आहे. हा जो दिसतोय हा ब्रिज आहे. हा ॲक्च्युली वायर रोपचा ब्रिज आहे आणि झुलता पूल म्हणून तो प्रसिद्ध आहे गोकाकचा. हे नदीचं पात्र आहे जिथनं पाणी खाली पडतं ते हे पात्र आहे. नदीच्या पात्रात प्रचंड पात्रही प्रचंड मोठं आहे. एका साईडला पूर्णपणे डोंगर आहे त्याच्या आणि एका साईडला नारळीची पूर्ण बाग आहे. जवळजवळ शंभर ते दीडशे फुटावरून खाली पाणी पडतं बरोबर. आणि आपण जे आता व्हिडिओ शूट केला आहे हा व्हिडिओ शूट केला आहे नदीच्या पात्रातून. आत्ता पाणी नाही आहे नदीच्या पात्रात, त्यामुळे त्या पात्रात जाणं शक्य होतं. डोंगराच्या साईडला एक अशी गुफा टाईप एक बांधकाम होतं. ॲक्च्युली मी झूम करून तो शूट केला होता, बघू शकता. खूप लांब होतो, एका टोकाला होतो मी ह्या साईडला. अगदी क्लिअर येणार नाही कारण कॅमेऱ्याची कॅपॅसिटी मोबाईलच्या तेवढीच येते. हे जे गोल सराउंडिंग तुम्ही बघताय हा पूर्ण भरून धबधबा पडतो पावसाळ्यात. हे आता पाणी कमी असल्यामुळे तुम्हाला एक दोन फ्लो दिसतील पूर्ण.
म्हणजे चारी बाजून.
जर तुम्ही नायगरा धबधबा बघितला असेल, ह्याच्या कॅनडामध्ये जो आहे प्रसिद्ध वर्ल्ड फेमस, तर ॲज it is हा तुम्ही म्हणू शकता की इंडियातला नायगरा धबधबा आहे.
वाव, कसलं भारी वाटाले पाणी.
अतिशय सुंदर. आणि जे तुषार जे वर येतात ना हवेने, खूप सुंदर आहे. हे डिस्टन्स खूप खोल आहे, वरनं जे पडतंय ते
ते बघितलं ना, दगडांना पाणी पडून एवढे मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत.
हा तेही दिसेल तुला. म्हणजे अगदी सहा सहा फुटाचे त्याच्यात पाण्याचे खड्डे आहेत त्या ह्याच्यामधले.
झुलता फूल जे मला आवडतं पण आणि भीती पण वाटते.
भीती वाटणे सर सध्याला बंद आहे हा पूल. जर तुम्ही आता कोणी गेलात तर तिथं सध्याला एंट्री नाही आहे, कारण मध्ये काहीतरीचा मेंटेनन्सचा इश्यू होतो, त्यामुळे तिथं एंट्री सध्याची बंद ठेवलेली आहे.
मग आता इथून जायचं म्हटलं तर
जायला ना खाली पात्रात जाता येतं. आता पाणी कमी असल्यामुळे पात्रात नदीच्या पात्रातनं पडणारं पाणी, मग ॲक्च्युली इथे पाणी एकाच फ्लोमध्ये येत होतं, बाकीचं पूर्ण संपूर्ण पात्र हे मोकळं होतं. एकच प्रवाह चालू होता, कारण आता सध्याला पाणी नाही आणि कर्नाटक आहे, पाण्याचा ह्या दिवसात कमतरता असे, नद्यांना पाणी नसतं कर्नाटकात. पण गेल्यासारखं तेवढं तरी बघायला मिळालं. आणि एक सिंगल पाण्याचा फ्लो होता, त्यातनं ह्या दोन ठिकाणी पाणी पडत होतं. विचार करा, हे नुसतं उन्हाळ्यातलं पाणी आहे, पावसाळ्यातलं इथं दृश्य जबरदस्त असतं ॲक्च्युली. आणि ते नदीपात्रात येणं शक्य होत नाही. आता पाणी नसल्यामुळे पात्रात येऊन मी हा व्हिडिओ बनवू शकलो.
अगदी इथं जिथं उभा आहे त्या जागेवरून प्रचंड प्रमाणात पाणी खाली पडतं. ही जी खोली असेल ना, कमीत कमी शंभर दोनशे फूट वरून खाली पाणी पडतं इथे. ॲक्च्युली हा नदीचाच भाग आहे. ह्या लेवलला नदी वरून प्लेन लेवलला येते, रोड लेवलला आहे ही नदी, आणि इथनं खाली त्याचा मार्ग गेलेला आहे. तसंच आम्हाला रोडवर जाताना पण थोडंसं वर येताना घाट सेक्शन आम्ही चढून आलो जेव्हा ह्या लेवलला पोचलो वर पात्राच्या, आणि तिथून पुढे हे पाणी पडून हळूहळू खाली उतरून आम्हाला जावं लागतं. गोकाक जी सिटी आहे फॉल्सपासून एक पाच किलोमीटरपासून गोकाक सिटी आहे. आणि नदीचं दृश्य अतिशय सुंदर होतं, शांत वाटत होतं, अगदी खूप हवा खूप होती, अगदी काठाला.
आज आज तुम्हाला कसं वाटलं? म्हणजे बायको शिवाय व्हिडिओ बनवलाय तुम्ही चक्क.
नाही, पहिल्यांदा तर गेलोच होतो अनायासे, म्हटलं बनवू. आमचं चाललं होतं प्लॅनिंग माझं पण, पण कामानिमित्त जाणं झालं, वेळ मिळाला, करूया म्हटलं व्हिडिओ.
कितीतरी दिवस झाले मी ह्यांना सांगत होते, अहो कर्नाटकमध्ये खूप सारी ठिकाणं अशी आहेत की आपण बघितलेली नाहीत, इकडच्या भागातली थोडीफार म्हणजे झालेली आहेत पाहून, तर रविवारचं असं प्लॅनिंग करा. तर मला ठीक आहे ठीक आहे असं म्हणत होते, पण ह्या संडेला म्हणजे आज तर शक्य नाही आता लगेच ह्या संडेला जाणं, पण नेक्स्ट संडेला ना आम्ही नक्की प्लॅनिंग करू तिकडे जाण्याचं. कारण की मला इथे ना हे सगळं व्हिडिओमधलं पाहिल्यानंतर असं वाटायला लागलं की यार मी काहीतरी मोठं मिस केलं. काल मी म्हणत होते त्यांना मी तुमच्याबरोबर येते म्हणून, तर मला बोलतायत नको, माणसं दुसरे ना ऑफिसची लोक होते.
हा प्रवाह बघा, ह्या हा जो पाण्याचा प्रवाह दिसतोय हे ॲक्च्युली इथूनच पाणी जातं आहे. एवढंच पाणी होतं सध्याला नदीत, कारण वरनं पाणी कमी सोडलं आहे.
वाव,
ब्रिज पण तुम्ही बघताय, ॲक्च्युली ह्या ब्रिजवरनं बघायला मिळत होतं जेव्हा नदीला फुल फ्लो असतो पावसाळ्यात, जेव्हा पब्लिक जास्त येतं हे बघायला. हा पाण्याचा प्रवाह बघा.
इथं आपण जाऊ शकतो खाली.
हो, इथं जाता येतं. इथं पाय घालून बसलो होतो आम्ही, ॲक्च्युली मध्ये नाही केलं शूट.
अच्छा, म्हणजे माझं आवडतं जे आहे, कारण की तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतच असाल, कुठे नाही कुठे तरी पाण्याचा जरा नाही जरा तरी संपर्क हा येतोच. तर त्याच पद्धतीनं मला असं पण पाणी आवडतं. तर गेल्यानंतर पाय सोडून पाण्यामध्ये बसायची मजा असते ना, ती मस्त असते.
हेच पाणी पुढं जाते, हाच प्रवाह होता ना, दोन ठिकाणी डिवाईड झाले आणि दोन ठिकाणी खाली पडतं ते. या दगडाच्या पूर्ण ज्या खाचा पडल्या ते फक्त पाण्याच्या प्रवाहामुळे. पूर्ण दगड आहे, पूर्ण खूप मोठे दगड आहेत त्या नदीत.
दगडच दगड किती मोठी मोठी आहेत बघा ती.
जसं ते आपल्या ह्याला होतं रामतीर्थला होतं ना, तसाच प्रकार इथं दगडांचा आहे.
हम्म, ते पण तुम्हाला दाखवायचं राहिलेलं आहे रामतीर्थचं पण.
खूप मोठ्या प्रमाणात दगड आहे. ती विवरं बघू शकता तुम्ही, पाण्यामुळे जी विवरं पडली आहेत ही विवरं बघा.
म्हणजे होल, दगडाला होल.
होल, हे पाण्याचा मार किती जोरात असतो, किती प्रेशर असेल.
बापरे, हे बघा असं कोरून काढल्यासारखे.
हा, अगदी वेगवेगळे शेप आहेत, असे विहिरीसारखे गोल गोल पडलेले आहेत, पाच पाच सहा सहा फुटाचे सुद्धा खड्डे आहेत.
ग,
आणि माणसाने बनवायचं शक्य नाही आहे, निसर्गच करू शकतो. हे प्रचंड पाण्याची ताकद आहे, प्रचंड फोर्स असतो पाण्यात पावसाळ्यात.
दगड फुटू शकतो पाण्यानं म्हटल्यावरती विचार करा ना.
कितीतरी दगड इथनं वाहून आलेले ते. आता हे जे दगड पडले ते पाण्याबरोबर आलेले आहेत प्रवाहातनं, हे सुट्टे होऊन प्रवाहाबरोबर वाहत आलेले दगड आहेत.
पलीकडेही त्या ब्रिजवरून जाता येतं, पण सध्याला तो ब्रिज सुरक्षेसाठी बंद ठेवला आहे. काय तिची दुरुस्ती करणार होते मध्ये, झाली नाही झाली माहीत नाही.
आणि माझ्या नवरोबानं एक मोठा स्टंट केलेला आहे. ज्यांना उंचीची इतकी भीती वाटते, म्हणजे सेकंड फ्लोअरला जरी गेल्यानंतर ना तरी वाकून असं ना डोकावून खाली बघत नाहीत, कारण की त्यांना असं चक्कर आल्यासारखे होते. पण आता मात्र इथे ना बायकोला दाखवण्यासारखे एक ना स्टंट केलेला आहे, तो तुम्हाला बघायला मिळेल
इथे फॉल्सचं पाणी पडताना दिसतंय तुम्हाला. जो प्रवाह होता त्यातनं हे पाणी इथं खाली चाललंय. हाच फॉल्स येतो. मग सध्याला हाच बघायला मिळाला आम्हाला, नशीब. मला अपेक्षा नव्हती की इथं काही बघायला मिळेल, पाणी असेल असं, पण ठीक आहे, तेवढं तरी मिळालं त्याचंच धन्य म्हणायचं. आणि पावसाळ्यात नक्की जाणार आहेत आता.
नक्कीच.
खूप जर नायगरा फॉल्स बरोबरी करायची झाली तर तोच प्रकार इथं आहे. सराउंडिंग गोल त्याचं पात्र आहे. हे जे फॉल्स पडतो हे सुद्धा पात्र हे दिसतंय तुम्हाला, हे असाच गोल आहे पूर्णपणे, अशाच गोल ह्याच्यात ते पाणी पडत असतं वरून.
हे ठिकाण जे आहे ना ते गोल कोल्हापूरपासून म्हणजे आपल्या घरापासून किती किलोमीटर आहे?
आपल्या इथून एकशे दहा किलोमीटर बेळगाव जिल्हा येतो. बेळगावमध्ये गोकाक, गोकाकमध्ये फॉल्स आहे. इथनं पुढे या फॉल्सपासून पाच किलोमीटर गोकाक सिटी आहे.
म्हणजे कोल्हापूरपासून एकशे दहा किलोमीटर हा प्रवास आपल्याला करून जायचा आहे.
हो, दोन तासाचा प्रवास आहे.
अच्छा.
संकेश्वर मार्गे आपल्याला जाता येतं गोकाकला. बसही आहेत आणि खूप सुंदर सिटी आहे. म्हणजे गोकाक कर्नाटक असून पण अगदी डेव्हलप सिटी आहे आणि खूप छान सुंदर वातावरण आहे गोकाकमध्ये. इथं खाली हाऊस होता, मे बी हे लाईट जनरेट करतात माहीत नाही, तिथे कोणाला विचारायला मिळालं नाही. असं वाटतं मला असं की इथं वीज निर्माण केली जात असेल, कारण तिथे पहिले बॉयलर होते, आता दिसत नव्हते मला, म्हणजे पाण्यावर फिरवले जात होते. ते नेमकं काय कळलं नाही मला नेमकं काय आहे ते, पण अगदी नदीच्या पात्रातच आहे तिथे. हे व्ह्यूवर बघा ॲक्च्युली इथं हो अगदी फॉल्सच्या अगदी काठाळाला, अगदी अगदी म्हणजे इथे जवळजवळ एक सहा सहा फुटाचा माणूस आरामात उभा राहू शकतो
हा पण पाण्यानं पडलेला खड्डा आहे हा. ओ, मला ह्याच्यामध्ये सोडा काय गेल्यानंतर.
पूर्ण. तू पण वाहशील त्याच्यात. इथून खाली पाणी पडतंय, हे दिसतंय पुढची या काठाळीवरनं पाणी खाली जात आहे, अगदी त्याला लागून आहे.
हा हा हा.
तिथे जर फुटलं ना तर तो ओपन होणार पूर्ण.
एवढी एवढी ठिकाणं फिरण्यासारखी आहेत ना.
हे बघ, हे बघ, ही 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 मजा बघ, म्हणजे पाण्याने कसं कमाल केलेली आहे. टू बी एच के तयार झाला इथं.
टू बी एच के.
मधली भिंत काढून टू बी एच के केला, कॉमन फ्लॅट झालेला इथं बघू शकता तुम्ही. पाणी कशा प्रकारे, निसर्गाची कला बघा.
अरे वा,
हे विवर आहे, मधला खड्डा फुटला आहे, वर दगड तसाच राहिला आहे, खाली पाण्याने त्याला तोडून दोन गोल तयार झाले त्याचे.
मस्त. नक्की हा मला घेऊन जा, नाहीतर मी तुम्हाला स्वप्नात सुद्धा असं पिडत राहणार हा तुम्हाला रात्रंदिवस मी काही तुम्हाला झोपायला देणार नाही.
नक्कीच जाऊ. या फॉल्सचा नजारा बघू शकता की पाणी लांबून कसं वाटतं पडताना, अतिशय सुंदर आहे. एवढा याच्यावरच एवढं जबरदस्त वाटत होतं ते की दोनच प्रवाह होते. विचार करा पूर्ण असल्यावर काय वाटत असेल ते बघायला.
एवढे
हा तुम्हाला ना थोडासा छोटा व्हिडिओ दिसेल, कारण की मी हा ना उभा व्हिडिओ मोबाईल पकडून केला होता शॉर्ट व्हिडिओसाठी. तर मग म्हटलं तुम्हाला दाखवण्यासाठी हा पण ह्या मोठ्या व्हिडिओमध्ये घालतेच.
खूप चांगला व्ह्यू आला. मुद्दामून उभा केला होता, कारण त्याचा व्ह्यू पूर्ण मला मिळत होता उभ्या व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे उभा केला. तिथून बाजूला एक गार्डन आहे. ॲक्च्युली हे गार्डन जबरदस्त होतं, म्हणजे फुल्ली ग्रीनरी होती या गार्डनमध्ये, झाडं खूप चांगली होती. काय झालं माहीत नाही. आज परत जाऊन म्हटलं एकदा गार्डनमध्ये जाऊन निवांत बसू थोडा वेळ. तिथे गॅझिबो पण आहेत, एक दोन ते तीन गॅझिबो आहेत तुम्हाला बसायसाठी निवांत जेवण वगैरे करायसाठी. तर अवस्था यावेळी थोडीशी डेंजर होती, मग गार्डनमध्ये मेंटेन नव्हतं,
बहुतेक उन्हामुळं असं झालं असेल.
मे बी असेल पण मेंटेन नव्हतं. म्हणजे लास्ट टाईमला मी ते गार्डन बघितलं होतं, म्हटलं परत एकदा जाऊन शांतपणे निवांत बसू, पण तसं काही दिसलं नाही. तिथं ग्रीनरी कमी झाली होती, झाडांची नवीन मला वाटतं पालवी त्यांना यायला लागली होती, बऱ्यापैकी सगळी पानं तिची गेली होती. कॅन्टीन आहे तिथं, आहे म्हणजे दिसतंय म्हणून आहे, काय मिळतं विचारलं नाही मी पण त्याचे.
अहो पण तुम्ही जेवणाचं सांगितलंच नाही.
आणि जेवणाचं ते गोकाकमध्ये आहे फॅब्युलस फॅब्युलस म्हणजे घरगुती जेवण तुम्ही बि बिलीव्ह नाही करणार कोणाच की ऐंशी रुपयाला त्याच्यामध्ये भाकरीचं ऑप्शन, चपातीचं ऑप्शन होतं, पुरणपोळीसुद्धा ते विचारत होते.
हा तेच ना, पोळी, पुरणपोळी.
म्हणजे मी अक्षरशः कमाल केली की एवढं ऐंशी रुपयात, अरे फॅब्युलस यार, असं जेवणच मी कधी जेवलेलं नाही.
टेस्ट कशी होती?
आणि ऐंशी रुपयात घरगुती असं जेवण कमाल. ॲक्च्युली ते प्रेमाने वाढत होते, पैशासाठी नाही पण लोकांच्या समाधानासाठी, त्यामुळे त्याला खूप टेस्ट होती नक्की. आणि घरगुती खानावळ आहे, हॉटेल नाही आहे. सुपर्ब जेवण होतं, म्हणजे खूप आवडलं, समाधान झालं जेवल्याबद्दल ते. ही झाडांची अवस्था त्या गार्डनमधल्या, सध्याला त्याला नवीन पालवी फुटेल असं वाटतं.
हम्म, पूर्ण झाडं सुकलेली आहेत ना.
हो हो. हे जे दृश्य आहे हे धबधब्यापासून लांब आहे. आम्ही निघाल्यानंतर एक मला पॉईंट दिसला होता,
मला बरं ते एक सांगा, हे पाणी पडते ना ते ह्याचं ना जे असं म्हणजे शावरमधनं हा वरती येतं ना,
तुषार उडतात ते. हो येतात. वारं खूप होतं, प्रचंड उलटं ढकलत होतं.
कारण ते व्हिडिओमध्ये पण असं दिसायला लागले,
हे पॉईंट मला, अरे मला हा पॉईंट मिळाला होता रस्त्यावरनं पुढे आलो आणि माझी नजर गेली डाव्या साईडला, तिथं पण गॅझिबो दिसले. गॅझिबोत म्हटलं पॉईंट आहे, म्हटलं गाडी थांबवली, परत पाठीमागं आलो आणि पण काय आहे बघायचं म्हणून परत चालत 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 जाऊन जाऊन शोधला. ॲक्च्युली तिथे जबरदस्त पॉईंट आणि व्ह्यू खतरनाक मिळतोय. हा जो व्ह्यू आहे ना त्या पॉईंटवरचाच आहे. इथनं धबधबा थोडासा पाठीमागं राहतो, एक दोनशे तीनशे मीटरवरनं धबधबा बघू शकतो. हे नदीजवळचं घर आहे, एवढं प्रसन्न वाटतं बघायला की शांत वातावरण.
पण ते एकच घर दिसायला लागले तिथे.
एक घर आहे, नारळीची बाग आहे नदीच्या काठाळीला. पिक्चरमध्ये काढतात ना लहान मुलं, डोंगरमधून वाहणारी नदी, नारळाची झाडं आणि एक घर असतं, तसं काहीचं चित्र मला ते बघितल्यानंतर आठवलं की निसर्ग चित्र जी लहान मुलं शाळेतले काढतात, अगदी हुबेहूब डोंगराच्या मधून वाहणारी नदी, पलीकडे पूर्ण डोंगर आहे, नारळीची बाग आहे, सुंदर.
हा,
या पूर्ण भागात, हा जो भाग आहे नदीच्या ह्या साईडचा, या संपूर्ण भागात नारळीच्या बागा आहेत. हे खूप सुंदर वाटतं बघताना.
कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? माझ्या नवऱ्यानं एक एकट्यानं जाऊन केलेला व्हिडिओ. आपण तर नक्की जायचं आहेच संडेला, पण कसा वाटला व्हिडिओ ना आठवणीनं कमेंट करून सांगायचं आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.
किती छान वाटते ना, मस्त वाटते.
वाटत होतं मला असं घर असावं अशा ठिकाणी निवांत एक फार्म हाऊस.
आणि पावसाळ्यात काय करताय?
पावसाळ्यात यायचं सोडून पळून तिथनं, पाणी आलं की पळून जायचं आपण.
<laughs>
आणि नसेपर्यंत बघ निसर्गाची मजा काय ते.
मग काय,
अशा ठिकाणी राहणं म्हणजे ॲक्च्युली ते स्वर्गातलं आहे. आणि काय असं शांतता आणि सुख काय असणार माणसाला,
सुख म्हणजे नक्की काय असतं?
हेच असतं. जबरदस्त. एक वेळ नक्की भेट द्या, अतिशय सुंदर. आणि शक्यतो पावसाळ्यात भेट द्या जर पॉसिबल असेल तर पावसाळ्यात द्या, कारण हे बघण्याची मजा पावसाळ्यातच आहे. इथूनही तुम्ही बघू शकता.
धुकं धुकं. हे बघा, इथं माझ्या नवऱ्यानं केलेला हा स्टंट.
हे थोडंसं ही खाली जी पट्टी दिसते ना, म्हणून तो गेट बंद केला होता. हे, हे मी तर जाम भित्र आहे हाईटसाठी. कसा बसा कसा गेलो माझं मलाच माहीत नाही. म्हणजे काय आता काहीतरी सिद्ध केलं मी, अजून वय झालेलं नाही म्हणून.
ते ना तिथे एकतर उंचावरती आहे आणि तिथली मधली फळी आहे ती तुटलेली आहे, तरी सुद्धा
फळी नाही, त्या प प्लेट्स होत्या त्या तुटल्या होत्या, जवळजवळ पाच सहा फूट नव्हत्या. आणि मला हाईटचा फोबिया आहे, पण चॅलेंज केल्यानंतर गेलो मी, म्हटलं नाही, म्हटलं जाणार. येताना एकाच पानावर आलो आहे मी.
येता वेळी हा हे बघितल्यानंतर ना माझे एक दोन मिनिट असे श्वासच थांबला की यार हे एकतर एवढं घाबरते आणि एका एका एकाच बाजूने आले ते. हे बघा इकडे, काय गरज आहे का एवढी रिस्क घेण्यासाठी?
पडलो असं तर खाली शंभर दोनशे फूट सरळ सरळ खाली.
धडाम.
हां, पहिला आवाज आला असा आ करणार, नंतर धपाक करणार.
चलो बाय बाय bye bye.
Thanks to all of you.